मित्रांनो, आज निरोप समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व गावचे सरपंच. 2006 साली झालेली जिल्हा परिषद म्हणून या शाळेची स्थापना झाली. नव्याने येथे Shri Lipare sir, Shri Teke madam, Shri Lipare sir, Shrimati Teke madam, Shri Umap sir रुजू झाले. या 7 वर्षाच्या कालखंडात त्यांनी शाळेचा खूप मोठा कायापालट केला. त्यातली शेवटची 5 वर्ष मला या शाळेत शिकण्याची संधी मिळाली. मला इयत्ता 5वीला इंग्लिशला लिपारे सर होते. लिपारे सर बद्दल काय बोलावं? काही माणसं वादही असतात, तर काही माणसं वाद निर्माण करतात, तर काही माणसं वाद स्वतःच्या अंगावर झेलून घेतात. झेलणारी माणसं लोकांच्या हितासाठी, कल्याणासाठी नंददीपासारखे तेलवत राहतात. तसेच आम्हा विद्यार्थ्यांचे आयुष्य तेलवण्यासाठी सदैव समर्थ असणारे आमचे श्री लिपारे सर व टेके मॅडम. परीस कसा असतो मी कधीही पाहिला नाही, परीस कसा असतो मी कधीही पाहिला नाही, पण या शिक्षकांमुळे माझ्या आयुष्याचं सोनं झालं. या शिक्षकांमुळे माझ्या आयुष्याचं सोनं झालं. कठोर बापासारखी शिस्त लावणारे आमचे उमाप सर, आईसारखी प्रेम माया देणारे आमचे टेके मॅडम आणि सदैव सदैव मदत करणारे आमचे लिपारे सर. या शाळेच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. या शाळेच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. टेके मॅडम बद्दल काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. टेके मॅडम बद्दल काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. हे दिवस कसे गेले कळलेच नाही मला. हे दिवस कसे गेले कळलेच नाही मला. मनाला दिलदार, वागायला जबाबदार, कामात खबरदार, नेतृत्व शानदार अशा आमच्या टेके मॅडम, अशा आमच्या टेके मॅडम. लिपारे सर बद्दल तर काय बोलावं काही नाही, कसं सुचत नाही. त्यांच्यामुळे आज ही शाळा खूप मोठ्या स्तरावर आहे. त्यांची इंग्लिश तर खूपच छान होती, त्यांची इंग्लिश तर खूपच छान होती. त्यांच्या मनात नेहमी विचार असायचा शाळेचा, त्यांच्या मनात नेहमी विचार असायचा शाळेचा, ज्ञानयात्रेला मार्ग दाखवणाऱ्या सुवर्णस्तंभांचा, ज्ञानयात्रेला मार्ग दाखवणाऱ्या सुवर्णस्तंभाचा. शेवटी जाता जाता एवढेच बोलू इच्छिते सर, शेवटी जाता जाता एवढेच बोलू इच्छिते सर. कृतार्थ जीवन झाले कळ्यांचे फुलं करताना, कृतार्थ जीवन झाले कळ्यांचे फुलं करताना, कसे आले सामाजिक जीवन उंजळीत भरताना, कसे आले सामाजिक जीवन उंजळीत भरताना. आयुष्याचा ठेवा ठेवणी डोळे आले भरून सर निरोप तुम्हाला देताना, आयुष्याचा ठेवा ठेवणी डोळे आले भरून सर निरोप तुम्हाला देताना. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.